समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. एकमेकांशी प्रेमाने वागणे हाच खरा नाताळ आहे, असे प्रतिपादन वेस्टर्न इंडिया युनियनचे अध्यक्ष पास्टर उज्ज्वल कांदणे यांनी केले. ते नाताळनिमित्त सेव्हन्थ डे चर्च कोल्हापूर येथून प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. ते पुढे बोलताना म्हणाले की माणसाने लीन आणि नम्रपणे वागणे अतिशय गरजेचे आहे. जर खऱ्या अर्थाने आपणास नाताळ साजरा करायचा असेल तर व्यसनापासून दूर राहावे. तरुण मुलं ही आपल्या देशाची संपत्ती आहे, ते आपण टिकवले पाहिजे. ज्याप्रमाणे येशू ख्रिस्ताने समस्त मानवजातीवर प्रीती केली तशीच आपण एकमेकांवर करणे खूप गरजेचे आहे. आपल्या जीवनातील अडथळे आणणाऱ्या वाईट गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत. स्वागत व प्रस्तावना church father pastor Sudhir Bhosale यांनी केले. शास्त्र भाग वाचन मोजेस कांबळे यांनी केले, तर इंग्रजी भाषणाचे मराठी अनुवाद शरद बिरांजे यांनी केले. मध्यस्थीची प्रार्थना एस डी ए स्कूलचे प्राचार्य टी मोहनराव यांनी केली. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार मिलिंद दीक्षित, अण्णासाहेब कांबळे यांच्या हस्ते करण्यात आला. तर दान अर्पण व आभार सागर साठे यांनी मानले. यावेळी सर्वांचे उपस्थिती लक्षणीय होती. तरुण मुले, महिला, पुरुष, लहान मुले यांनी नाताळाची गाणी म्हणून उत्साहाचे वातावरण निर्माण केले. यावेळी सर्वांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.